नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरच्या शाखेचे आलास शाखेचं उद्घाटन. जयसिंगपूर येथील कर्मवीर मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीच्या 35व्या शाखेचा शुभारंभ महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे संचालक आणि कर्मवीर मल्टीस्टेट संस्थेचे विद्यमान चेअरमन मान्य श्री सागर चौगुले यांच्या अमृत हस्ते, तर संचालक मान्य श्री भरत गाठ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी दक्षिण भारत जैन सभेचे सहखजिनदार मान्य श्री अरविंदजी मजलेकर, संचालक श्री रमेश पाटील, श्री अनिल गडकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. गेली 36 वर्षे कर्मवीर मल्टीस्टेट संस्था सभासदांना बँकिंग सेवा देते आहे. नदीपलीकडील सर्व गावातील तसेच आलास गावातील सभासदांचे संस्थेकडे व्यवहार आहेत, पण यासाठी त्यांना कुरुंदवाड शाखेकडे जावं लागतं. त्यामुळे या गावातील सभासदांची पूर्वीपासूनची असलेली मागणी या शाखेच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. संस्थेनं सौर ऊर्जा निर्मितीसाठी सोलर पॅनल बसवण्याकरिता व उद्योग व्यवसायासाठी अल्पदराने कर्ज योजना आणली आहे. या कर्ज योजनांचा लाभ आलास परिसरातील सभासद व ग्राहकांनी घ्यावा, असं आवाहन चेअरमन सागर चौगुले यांनी केलं. प्रमुख अतिथी माननीय अरविंद मजलेकर या प्रसंगी म्हणाले, कर्मवीर संस्थेचं संचालन करणारे सर्व संचालक हे सामाजिक जाणीव असणारे असल्यानं त्यांनी सभासदांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या आहेत. यात महत्त्वाची वाटणारी योजना म्हणजे सभासदांच्या घरी मुलगी जन्माला आली की संस्था त्या मुलीच्या नावे 5000 रुपये ठेव ठेवते, जी ती सज्ञान झाल्यानंतर तिच्या शिक्षण व लग्नकार्यात सहाय्यक ठरू शकेल. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री भरत गाठ म्हणाले की वेगवेगळ्या भागात असणारी भौगोलिक परिस्थितीनुसार तेथील सभासदांची असलेली मागणी विचारात घेऊन संस्थेनं कर्जाचे व ठेवीचे निरनिराळे प्रॉडक्ट लॉन्च केले आहेत. त्याचा लाभ सर्व सभासदांना होत असून आलास गावातील सभासदांनाही निश्चितच होईल. या सोहळ्यासाठी उपस्थित स्वागत व्हाईस चेअरमन सुभाष मगदुम यांनी केलं. तसेच आलासचे सरपंच श्री चंद्रकांत दानोळे, जैन मंदिर कमिटीचे अध्यक्ष श्री अजित दानोळे यांनी आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री बाळासो शेडबाळे, प्रकाश दानोळे, नासर खान पठाण, दीपक दानोळे, महावीर मिरजे, सुदर्शन कुचनुरे, सागर दानोळे, तातोबा शहापुरे, भाऊसो पवार, जुगुळचे वकील ॲडव्होकेट गणेश वाडे, शिवगोंडा पाटील, यासिन जमादार यांच्यासह आलास परिसरातील सभासद, ग्राहक, हितचिंतक बहुसंख्येनं उपस्थित होते. तसेच संस्थेचे संचालक आदिनाथ किनिंगे, सुकुमार पाटील, भूपाल गिरमल, अनिल भोकरे, भाऊसो पाटील, रावसो पाटील, प्राध्यापक आप्पा बगाटे, राजेंद्रकुमार नांदणे, अमोल पाटील, पंकज ऐवळे, सौ उर्मिला मनोहर उपाधे, सीईओ रवींद्र पाटील, सल्लागार ॲडव्होकेट संदीप चौगुले, संजय मालगावे आदी उपस्थित होते. शेवटी उपस्थितांचे आभार संचालक कुमार पाटील यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.